नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त अशी डाळ खिचडी बनवलेली आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासोबत मी चिली पनीर पण बनवलेला आहे आणि याचा व्हिडिओ मी सेपरेट केलेला आहे, तो पण अपलोड केल्यावर पहा. मस्त अशी मसालेदार डाळ खिचडी रेसिपी पाहणार आहोत, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. आणि अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ हे आपल्याला या खिचडीला वापरायचं आहे. तर अशा प्रकारे मी भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. मी एक बटाटा, दोन टोमॅटो, दोन कांदे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आता इथे मी कच्चा मसाला घेतलेला आहे. तर एक चमचा कसुरी मेथी, शहाजिरं, काळी मिरी आणि जावित्री, दालचिनीचा एक छोटा तुकडा छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत आणि एक चक्री फूल व दोन ते तीन तमालपत्र. तर आता आपण अगोदर गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. आता तेल टाकलं मी कुकरमध्ये, त्यामध्ये शहाजिरं टाकून घेतले. आता जिरं तडतडल्यानंतर मी यामध्ये कसुरी मेथी टाकली. मी अर्धा चमचाच कसुरी मेथी वापरलेली आहे, नंतर आपल्याला अर्धा चमचा शेवटी लागणार आहे. तर तमालपत्र टाकून घेतले आणि कच्चा मसाला जेवढा काढून घेतला होता मी तो सगळा टाकून घेतला आणि एवढं मी कसुरी मेथी शिल्लक ठेवलेली आहे. तर आता मसाला परतून झाल्यानंतर आपण यामध्ये उभा कट केलेला कांदा आहे तो टाकून घेऊयात. आता मी लगेच कढीपत्ता पण टाकून घेतला. आता याला आपण एक दोन मिनिट परतून घ्यायचा आहे कांद्याला. कांदा छान मऊ शिजला की आपण यामध्ये बाकीच्या भाज्या टाकून घेणार आहे. तर आता कांदा मस्त मऊ शिजलेला आहे. आता मी टोमॅटो घातलं. टोमॅटो नंतर लगेच मी बटाटा पण टाकून घेतला. आता या भाज्या आपल्याला मस्त अशा परतून घ्यायच्या आहेत. आता मी इथे एक चमचा हळद घातली.
हळद व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता इथे डाळ तांदूळ मी स्वच्छ धुवून अशा प्रकारे निथळून घेतलेलं आहे पाणी. आता आपल्याला हे तांदूळ सगळे यामध्ये टाकायचे आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आपली ही फोडणी तयार होते तोपर्यंत मी एका गॅसवर गरम पाणी करायला ठेवलं होतं. आता आपल्याला या खिचडीला गरम पाणी टाकायचं आहे. आणि पाण्याचं प्रमाण तुम्हाला जर जास्त मऊसूत हवी असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आणि मोकळी हवी असेल तर थोडं कमी घालायचं. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं. आता हे व्यवस्थित मिक्स करूयात आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. खिचडीला कोथिंबीरचा फ्लेवर छान असा उतरतो आणि एकदम मस्त असा सुगंध येतो खिचडीला. आता कोथिंबीर मिक्स केली. आता आपण याच्या दोन ते तीन शिट्ट्या करायच्या आहेत. तर तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावर मी लगेच झाकण उघडलं तर मस्त असा सगळीकडे सुगंध पसरलेला आहे. एकदम छान अशी मस्त खिचडी बनलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. एकदम छान आणि टेस्टी होते. आणि सर्वात महत्त्वाचं, यामध्ये मी खडे मसाले वापरले, त्यामुळे या खिचडीला मस्त असा सुगंध येतो. आणि आता इथे मी शिल्लक ठेवलेली कसुरी मेथी टाकली. आता अजून थोडीशी वरतून कोथिंबीर घालायची आणि आपली ही खिचडी रेडी झालेली आहे. यासोबतच मी चिली पनीर केलेला आहे, याचा पण मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर तुम्ही पाहायला विसरू नका. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.